नमस्कार मित्रांनो, G M C छत्रपती संभाजीनगर दोन हजार पंचवीसला जाहिरात आली ती बघा न्हावी या पदासाठी. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजेच स्कोर रिपोर्ट तुमचा जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, post name barber four hospital, म्हणजेच न्हावी या पदासाठी जाहिरात आली ते बघा दोन हजार पंचवीसमध्ये G M C छत्रपती संभाजीनगर. तर खाली बघू शकता तुम्ही serial number, roll number, application name आणि mark after objection row score. खाली तुमचा तुम्ही स्कोर चेक करू शकता, किती स्कोर आलेला आहे तुम्हाला. खाली बघा, न्हावी या पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहे बघा मित्रांनो. न्हावी या पदासाठी एकूण कॅन्डिडेट बघू शकता पाचशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे सहाशेच्या आसपास कॅन्डिडेट आहे. तर तुमचा तुम्ही स्कोर चेक करू शकता, किती स्कोर आलेला आहे तुम्हाला. बघा, एकशे बत्तीस, एकशे चौवेचाळीस. कारण की रिझल्ट पण लवकरच लागण्याची शक्यता आहे. शक्यता की डिसेंबरच्या एंडिंगमध्ये रिझल्ट लागू शकतं. बघा, एकशे चोपन्न, एकशे चोपन्न, एकशे बेचाळीस. ज्यांचं एकशे तीस, एकशे चाळीस प्लस कॅन्डिडेट आहेत ते सेफ झोनमध्ये आहात असं पकडून झाला, कारण की खूप स्कोर कमी आलेला आहे कॅन्डिडेटला. ज्यांचं एकशे चाळीस, एकशे तीस स्कोर आहे प्लस, ते कॅन्डिडेट सेफ झोनमध्ये आहात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.